मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलवर प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे विटा आमरापूर या मैदानात. तर या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कारवेकरांचा बाजीराव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो भैया?
सवलीचा मिट्टू.
सोहिल सोहिलकरांचा मिट्टू सोबत आज पळाला, सेमीसाठी पात्र. शुभेच्छा तुम्हाला. भैया, बैलाचं नाव काय?
राजा नरसिंहपूर
नर्स राजा का? आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
एकोणीसाव्या गटात.
कुणासोबत आज पळाला?
आटपाडीतला आहे वास.
आटपाडीतलं आहे का? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया, कुठल्या गावचं वासरू? तोंडोली. काय नाव आहे त्याचं? राजा. आज सेमीसाठी पात्र ठरलंय. आज कुणासोबत पायरा केलेला?
मासुरण्याचा पक्षा.
होय, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, किरण आप्पा कालगावकरांचा मोरा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बाया, कुठल्या गावचा बैलू?
बैल कासेगावचा, मुंबईवाल्या शेटने दिलेला आहे.
हा.
समाजसेवक संतोष शेठ तोडकर.
हा.
बांदास वगैरे बापू कासेगाव.
हम्म काय नाव आहे त्याचं? सुंदर. आज सेमीसाठी पात्र ठरलं. आज कोणासोबत पळायला हो?
ते घरचीच पळाली.
घरची. कुठलं काय नाव त्याचं?
बिरजा.
बिरजा.
आणि सुंदर.
हा बिरजा का?
हा.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कडेगावकरांचा आमदार पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. कडेगावकरांचा आमदार बहात्तर बहात्तर. चोराडकरांचा मस्तान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत अं, पळाली?
घरचीच गाडी होती आमची.
घरचीच गाडी का?
बब्या आणि मस्तान.
होय.
हा, पहिलंच मैदान आदतला आमचा तो पांढरा कोंडा पाठीमागे.
हा.
बब्या आणि हा मस्तान, घरचीच गाडी, पहिलं मैदान काढलं.
चांगली पाहिली असं गाडी.
आनंद झाला आम्हाला खूप.
आनंद झाला ना?
वाटत नव्हतं आम्हाला गट पास करेल.
हा.
चांगली गट पास केली गाडी.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
चित्रीकरांचा बाब्याडॉन पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो?
खेड शिवापूरच्या तेजावर.
होय.
बाहेर वाटेगाव तेजा नाही का?
हा हा हा.
त्यांच्याबरोबर.
होय.
पटरवाडी परवा एक नंबर केला.
चांगलं नियोजन आज केलं बघा.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
गर्णिकीकरांचा वाशा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो वाशा?
वशापाल आज ते कडेगावचा आमदार.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
होय होय.
शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, गोळेवाडीकरांचा लाडू पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी आज पळाली. गौतम भैयाच्या मॅगी सोबत पळाला. आज कसं हो नियोजन केलेलं पायऱ्याचं?
नियोजन काय तर आपले वैभव शेट करायचं नियोजन.
होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, नांदेड सिटी यांचा भारत पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली आज, सोन्यासोबत पळाला भारत. मित्रांनो, कैलास वाईन शॉप उंब्रजकरांचा बिरा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत दादा पळाला होतो?
आम्ही किरण आप्पा मोरा.
हा, मोरावर पळाली का?
मोरावर पळाला.
चांगली गाडी पळाली असेल. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
भैया, कुठल्या गावचा बैल आहे?
वडील नेर्लेकरांचा दबंग.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
सोळाशे. हो.
आज कोणासोबत पळाला तो?
श्रावणी दत्तात्रय शिंदे पाटकळकरांचा कैची.
होय, शुभेच्छा सेमीसाठी.
यावर पळालो. धन्यवाद.
गौतम भायांचा मॅगी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पळाली लाडू सोबत. विठ्ठल नाना आणि सरांचा सर्जा आणि सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पळाली, घरचा साज आज पळाला, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, दैवत गोवेकर आणि पैलवानांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज सुंदर अशी गाडी पळाली नांदेड सिटीवाल्या भारत सोबत, सेमीसाठी पात्र. वाघेरीकरांचा हिंद केसरी बादल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, आज कोणासोबत पळाला हो? शंभू सोबत आज पळाला तोंडोलीच्या, सेमीसाठी पात्र.